हं.
अ, अ, अ,
ओहो! अरे हे काय? आजही तुम्ही पिऊन आलात?
अ,
हो ना, जरा यांना सपोर्ट द्या बरं.
शिट.
ए, मी एकदम व्यवस्थित आहे, कळलं?
अ, अरे सांभाळून भाऊ, जरा बघून.
अ, अ, अ,
हं.
आरामात
अ
अ, अ,
आरामात झोपा.
अ.
अरे यार. अ, अ,
हं. अहो, खूप-खूप धन्यवाद. पण मला सांगा तुम्ही कोण आहात?
माझं नाव किरण आहे.
अच्छा.
मी सरांसोबतच काम करतो. आज ऑफिसच्या स्टाफसाठी एका बारमध्ये पार्टी दिली होती. सरांनी थोडी जास्तच घेतली आज, म्हणून मी त्यांना घेऊन आलो मॅडम.
अच्छा, असं आहे का? ठीक आहे.
ठीक आहे, येतो मी.
बरं ठीक आहे.
हो. अच्छा मॅडम, येतो मी.
ऑफिसमधून घरी येताना माझा नवरा दारू पितो, तर अ, तुमच्यासारखा कोणी देवताच त्यांना सोडून देतो.
असं आहे का?
एक विचारू का, तुम्ही पार्टीमध्ये पिली नाही का?
नाही, मला असं वाईट सवय नाही आहेत. कोणी मित्रांनी जर घेतली तर मी त्यांच्यासोबत बसून स्नॅक्स वगैरे काहीतरी खातो थोडंसं.
अच्छा, असं आहे का?
हं.
चांगलं आहे मग. दोन मिनिट बसा ना, मी तुमच्यासाठी चहा किंवा कॉफी घेऊन येते.
अरे त्याची गरज नाही आहे.
हां?
कार बाहेर पार्क केली आहे मी. मी इकडनंच निघतोय.
अरे, अ, फर्स्ट टाईम आमच्या घरी आलात ना, तर काही खाऊन गेलात तर मला आनंद वाटेल.
ठीक आहे ना, नेक्स्ट टाईम इकडे आलो की नक्की काहीतरी खाऊन जाईल. आणि ज्या दिवशी मी घरी येईल त्या दिवशी पोटभर जेवण करूनच जाईल. ठीक आहे?
हं, ठीक आहे.
अच्छा, उशीर होतोय, येतो मी.
हं. हं. हं, हं. अ, ओफो! हं. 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 काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? रोज असं नशेत तुम्ही का घरी येता? रोज-रोज कोणीतरी तुम्हाला घरी सोडून देतं ना, तर माझी इज्जत तर जातेच. दारू आता सोडा ना तुम्ही. माझं तुम्ही का ऐकत नाही?
ए, किती वेळा सांगितलं तुला, मी दारू बंद नाही करू शकत. आपण यापुढे लिमिटमध्ये पिऊ, पण दारू सोडू नाही शकत.
हं.
एक दिवस जर नाही प्यायलो ना मी, तर असं वाटतं माझा जीवच निघेल.
ओफो! किती वेळा मी तुम्हाला सांगितलंय, पण तुम्ही समजाल तर ना? पिऊन-पिऊन स्वतःची तब्येत खराब करून टाकली आहे तुम्ही. मला तर वाटतं इतक्या वर्षांची मेहनत तुम्ही असं पिऊन-पिऊन सगळं घालवणार आहात.
हम्म.
असंच होणार. अहो ऐका, याच्यासाठी कमवायची काय गरज आहे?
अगं ऐक, आपल्याला माहिती आहे आपला पगार किती आहे आणि आपण किती पितो आपल्याला माहिती आहे.
हं.
अगं जेव्हाही मला जेवायचं असतं आपला दिमाग का सटकवते तू?
हं.
थोडा वेळ गप्प बसशील तर जेवून अगदी शांतपणे निघून जाईन मी. हं, काम न धाम.
हं. हं.
अहो ऐका, हे घ्या दूध प्या.
हं. हं.
हं. हं. हं. आधी तरी हे लिमिटमध्ये प्यायचे, पण आता ते इतके प्यायला लागले आहेत की यांना घरापर्यंत आणायला कोणाला तरी यावं लागतं. यांच्या या लतीमुळे माझं आयुष्य तर खूप खराब होणार आहे.
रेश्मा, रेश्मा.
हां आली. हां बोला.
ठीक आहे, मी ऑफिसला जाऊन येतो.
यात काहीच काही वेगळं नाहीये. सकाळी सजून धजून तुम्ही ऑफिसला जाता आणि ऑफिसमधून येताना कुठल्या तरी मित्रासोबत घरी यावं लागतं तुम्हाला.
<chuckles>
कमीत कमी आज तरी न पिता घरी या ना.
<sighs>
स्वतःच्याच हाताने स्वतःची इज्जत का खराब करताय तुम्ही?
ठीक आहे ठीक आहे, सोड ना, का वारंवार आठवण करून देते? आज दारू न पिण्याचा प्रयत्न करतो, ठीक आहे?
तुमच्या बोलण्यावर विश्वास कसा ठेवू मी?
हं.
इतक्या वर्षांपासून ऐकून माझे कान पकून गेलेत.
ए काय ग, माझ्यावर विश्वास नाही आहे का? तुझी शपथ, आज न पिता घरी येईन मी, ठीक आहे?
हं, ठीक आहे ठीक आहे, ते पण बघते मी.
हं, ठीक आहे, येतो मी.
हं, बाय. हं? हां बोल, कशी आहे तू?
हो, मी बरी आहे रेश्मा. तू कशी आहेस?
हां बस चाललंय, तू सांग.
हे काय इतकं उदास होऊन बोलतेय? तब्येत तर बरी आहे ना तुझी? अच्छा, मला हे सांग, मी तुला दोन तीनदा काल फोन केला होता. फोन पूर्ण रिंग गेल्यानंतरच कट झाला. तू फोन उचलला का नाही? फोन सायलेंट मोडवर होता का?
असं आहे का? काल तू मला किती वाजता फोन केला होता सांग बरं?
अ, हेच की संध्याकाळच्या साडेसात वाजता.
असं आहे का? त्याच वेळी माझा नवरा दारू पिऊन घरी आला होता गं. शुद्धीतच नव्हता. त्यांच्या कुठेतरी मित्रांनी त्यांना घरी सोडून दिलं. त्यांच्या या दारू पिण्याने तर माझं आयुष्यच खराब झालेलं आहे. त्याच टेन्शनमध्ये मी तुझा फोन नसेल उचलला. सॉरी यार, वाईट नको वाटून घेऊ तू प्लीज.
ओ, असं आहे का? तुझा नवरा रोज पिऊन येतो का?
हो ना, मी त्यांना खूप समजवलं गं, पण तरीही ते पिऊनच येतात घरी.
ओ हो, ही तर खूप वाईट गोष्ट आहे.
आता काय करू मला काहीच कळत नाहीये. मला वाटतं माझं आयुष्यच खराब आहे. ठीक आहे यार, पण तू मला फोन का केला हे तर सांग.
अरे आपली सीता आहे ना, उद्या तिचं डोहाळ जेवण आहे. असं वाटलं आपण दोघं सोबत जाऊ, म्हणून मी तुला फोन केला.
अच्छा असं आहे का? चांगलं आहे ना मग. काहीही करून मी येण्याचा प्रयत्न नक्की करते. आता उद्या माझं घराचं वातावरण कसं असेल हे तर देवच सांगू शकेल. जर माझं नसेल जमत तर मी तुला फोन करून सांगेल, ठीक आहे ना? चालेल का?
अरे असं का बोलतेस?
मी तुला सांगितलं ना, माझ्या नवऱ्यामुळे मी खूप त्रासलेली आहे गं. रोज काहीतरी नवा प्रॉब्लेम घेऊन येतो.
असं आहे, तू चिंता नको करू. अरे यार, हे सगळं लवकरच ठीक होईल. ठीक आहे ना?
ठीक आहे, मी फोन ठेवते.
ठीक आहे, बाय.
हं. हं.
अ, अ, अरे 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 जरा हात द्या ना.
हं. ओफो! आज सुद्धा दारू पिऊन आलात? हं.
अ,
ओफो!
अ, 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 अ,
सांभाळून. हं.
अ,
अरे.
अ, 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 याला पकडा.
अ, हं. किरण सर, मी तुमची खरंच खूप आभारी आहे. हे तुम्हाला खूप जास्त त्रास देतायत ना?
अरे नाही, it's all right. थँक्सची काय गरज आहे. अच्छा, उशीर होतोय, येतो आम्ही.
हो.